हदगाव तालुक्यातील तामसा इथून जवळच असलेल्या ग्रामीण भागातील बायपणा बुद्रुक येथील एका ऑटो चालकाच्या मुलाची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेली आहे. वैभव चक्रवार असं या यशस्वी मुलाचं नाव आहे. वैभव चक्रवार याचे वडील हे ऑटो चालक आहेत, तर आई अंगणवाडीची मदतनीस आहे.
आज आमचा वर्गमित्र वैभव नरेश चक्रवार यांची PSI पदी निवड झालेली आहे. त्याबद्दल आमचा एक वर्गमित्र म्हणून आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्याची जे पहिल्यापासून तळमळ होती शिकण्याची आणि PSI बनण्याची, हे त्याचं स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे. आम्हालाच नाही तर सर्व गावकरी मंडळींना आम्हाला अभिमान आहे. जिल्हा परिषदला वायपणा इथं पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण झालं, नंतर तामसा इथे 12वीपर्यंत झाले आणि ग्रॅज्युएशन पण तामसा इथे झाले.
तर संघर्ष हा खूप अवघड होता, तसा काय सोपा नव्हता. तर सर्वप्रथम मी माझं इंट्रोडक्शन देतो. माझं नाव वैभव नरेशराव चक्रवार. माझं गाव वायपनाभू, NANDED जिल्ह्यामध्ये एक छोटंसं गाव आहे. तसं स्पर्धा परीक्षेची तयारी मी 2015पासून सुरू केली होती आणि 2015पासून सुरू केली. परभणी जिल्ह्याचे महिला बालकल्याण अधिकारी तिडके सर आणि PSI Nagorao sir यांचं इन्स्पिरेशन घेऊन मी या क्षेत्रामध्ये उतरलो होतो. 2015 साली सुरू केल्यावरती 2016लाच माझा PSIला मी फायनलला गेलो होतो, पण फायनलला काही कारणामुळे ग्राउंड कमी आलं, त्यामुळे फायनलला मी 3 मार्कांना उडालो. त्यानंतर 2 वर्ष मी लगातार ट्राय केलं, पण कधी मेन्स, कधी प्री, कधी फायनलला मी उडत गेलो. बाकीच्या पण परीक्षा दिल्या होत्या, पण काही जमलं नाही. त्यानंतर 2020ला राज्य सरकारनं 650ची ॲड काढली होती. त्यामध्ये EWS आरक्षण सहित 650ची ॲड काढली होती. पण कोरोना काळामुळं 2 कोरोना ह्या लाटा आल्या होत्या, त्यामुळं ह्या परीक्षा प्री असेल, मेन्स असेल, ह्या 2 वर्ष समोर गेल्या. त्यामुळं ही 2020ची ॲड आज चालून 28 डिसेंबर 2023ला कंप्लीट झाली. त्यामध्येही जे 650 जागा होत्या त्यामध्ये 65 जागा ज्या होत्या त्या EWSला राखीव होत्या, ज्या मोदी सरकारनं 10% आरक्षण दिलेलं आहे EWSला, त्यासाठी राखीव होत्या. बाकी मुलांचा 583 मुलांचा निकाल 4 जुलैलाच लागला होता, पण SCBC to EWS केसमुळं 65 जे EWS उमेदवार आहेत त्यांचा निकाल राखीव ठेवला होता. आणि माननीय हायकोर्टाने आता 22 डिसेंबरला राज्य सरकारकडून निर्णय दिला, त्यामुळं आता माननीय MPSCनी, माननीय आयोगाने 28 डिसेंबरला PSIचा जो राखीव 65 जणांचा निकाल होता तो लावला आणि त्यामधून मला महाराष्ट्रामध्ये EWSमध्ये 14वा नंबर आला आणि माझं हे सक्सेस मी माझे आईवडील, माझा भाऊ, माझी ताई आणि माझे सर्व कुटुंब यांना मी समर्पित करतो.
तुमचं शिक्षण कुठून?
माझं शिक्षण प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषदला झालेलं आहे. माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण तामशाला झालेलं आहे आणि माझं डिग्री कंप्लीट मी कैलासवासी जळगावकर पाटील कॉलेजमधून झालेलं आहे. आणि 2015पासून मी युनिक अकॅडमीला एक वर्षाचा कोर्स केला होता राज्यसेवेचा आणि त्यामधून मग मी अभ्यास वगैरे करून पुढची तयारी केली होती.
आई वडिलांना काय आई वडिलांना काय सांगणार?
काय काय तेच की एक असं राहते की स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला असं नाही आहे की बाबा तुम्हाला फायनान्शियल सपोर्टच पाहिजे की बाबा तुला 7,000 दिले, तुला कर अभ्यास, हे केलं, पण तुला मानसिक सपोर्ट बी पाहिजे किंवा इमोशनल सपोर्ट बी पाहिजे की बाबा तू कर अभ्यास, तू चांगला अभ्यास करतोय, टेन्शन घेऊ नको इकडलं. तर तो जो राहतो, तो जो वातावरण राहते, तो आई असेल, बाबा असेल, तर कधीही फोन लावा, तू टेन्शन घेऊ नको, आपण आपल्या आपल्या मागे आहे, हे झालं नसलं दुसरं काही आहे, टेन्शन घेऊ नको, अभ्यास कर आणि टेन्शन घेऊ नको, पुढचा अभ्यास करत राह, लागून जाशील.
वडील काय करतात?
वडील माझे रिक्षाचालक आहे आणि आई अंगणवाडी शिक्षिका आहे.
हां.
सर्वात माझ्या भावाचं सांगायचं आहे मला, निकाल येण्याच्या 10 दिवस आधी म्हणजे मला कन्फर्म नव्हतं की मी लागेल, कारण माझं पूर्ण डिपेंड होतं इंटरव्ह्यूवर. इंटरव्ह्यू चांगला गेला असता तर मी PSI झालो असतो. मग 10 दिवस आधी जाण्याच्या आधी मग म्हणलो की बाबा किती वर्ष झालं आता, खूपच पैसे झाले, होतच नाही आहे, थोडं थोडंसं मार्कानं जात आहे. माझा भाऊ म्हणला की तू टेन्शन घेऊ नको, अरे मी आहे ना म्हणलं, आपण कोणताही छोटा मोठा व्यवसाय काही करूया, टेन्शन घ्यायचं नाही म्हणला. आणि हे काय एकच गोष्ट नाही आहे म्हणला की आपल्याला समोर जाऊन हे करायचे आहे म्हणलं, आपण कशावरही जगू शकतो म्हणला. एक ते एक भावनिक, ते एक इमोशनल सपोर्ट तो जो भेटला आणि वेळोवेळी ताईला फोन करून असा अभ्यास करत आहे, तसा अभ्यास करा, टेन्शन घेऊ नको, म्हणजे सर्व कुटुंबाचा जो इमोशनल सपोर्ट राहतो, हे राहतो, तो मला चांगला भेटलेला आहे, त्यामुळे मी इथंपर्यंत येऊ शकलेला आहे.